मी आपणा सर्वांना हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, पाच वर्षामध्ये एनडीएचं असणारं हे केंद्रामधलं सरकार, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं असणारं सरकार, या पाच वर्षामध्ये कोणत्याही जागतिक बँकेकडून एक रुपया सुद्धा कर्ज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलं नाही, हे आपण लोकांना सांगण्याची गरज आहे. देश कसा चालवला पाहिजे, देश कशा पद्धतीने चालवला पाहिजे, देशाला कुठेही आर्थिक दृष्ट्या संकटात टाकता कामा नये. देशाला वरती आलेलं प्रत्येक संकट हे माझं संकट आहे, देश माझ्यासाठी आणि मी देशासाठी आहे, अशा प्रकारे काम करणारे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्व मंडळी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींकडे आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता आहे, या व्यक्तीने स्वतःसाठी काय केलंय हे कधीतरी वाट पाहण्याची गोष्ट आहे, ते स्वतः कशा पद्धतीने जीवन जगतायत हे पाहण्याची गोष्ट आहे. ते कुठेतरी अमेरिकेमध्ये ज्या वेळेला जातात, अष्टमीला जातात, नवरात्रीत जातात, कुठेतरी दौऱ्यावरती जातात, हा माणूस फक्त पाण्यावरती जीवन जगतो, फक्त पाण्यावरती जीवन जगतो, कारण तिथे त्यांना खाण्यासाठी काय नाही. परंतु त्याचबरोबर या देशामध्ये आपले विरोधक जे आज आज असं म्हणताय की सत्ता आमच्या हातामध्ये दिली पाहिजे, ही सर्व मंडळी कशा पद्धतीने वागतायत हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. यांचे जावई कशा पद्धतीने कशा पद्धतीने या देशामधील असणाऱ्या गरिबांच्या संपत्ती लुटतायत हे तुम्हाला आम्हाला सर्वांना वेगळं सांगायची गरज नाही. या सर्व मंडळींनी सातत्याने असा प्रयत्न केलाय की हा देश आणि देशामधला असणारा प्रत्येक गरीब माणूस त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे अत्याचार कसा करता येईल यासाठीचा प्रयत्न केला. गरिबी हटावचा नारा यांनी सातत्याने देण्याचा प्रयत्न केलाय, गरिबी हटावचा नारा त्यांनी सातत्याने देण्याचा प्रयत्न केलाय, परंतु पाच वर्षामध्ये गरिबांसाठी खऱ्या अर्थाने जर काम कोणी केलं असेल तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. वेगवेगळ्या योजना तुम्ही आणि आम्ही सर्वजण जाणतो. एकशे पंचवीस कोटी जनता आहे, त्या एकशे पंचवीस कोटी जनतेपैकी जवळजवळ अठ्ठावीस कोटीपेक्षा जास्त लोकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे वेगवेगळ्या योजनांचा लाभ या सरकारच्या माध्यमातून दिला आहे. मला एखाद्या गोष्टीमध्ये कौतुक यासाठी करावं लागेल की तुम्ही आणि आम्ही सर्वजण जाणता, पूर्वीच्या काळामध्ये असं म्हटलं जात होतं की बारा बारा दोन हजार बाराला संपूर्ण देश संपूर्ण देश आणि महाराष्ट्र लोड शेडिंग मुक्त होईल अशा प्रकारच्या वल्गना करणारे शरद पवार त्यांनी हे सांगितलं होतं, परंतु ते करू शकले नाही. परंतु महाराष्ट्र सरकार ज्या वेळेला इथे आलं, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं, आज तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, आज महाराष्ट्र पूर्णच्या पूर्ण लोड शेडिंग मुक्त झाला. हे शब्द दिला शब्द पाळला, शब्द दिला शब्द पाळला, वचन दिलं वचन पाळलं, जे काही सांगितलं ते करून दाखवलं. अशा प्रकारची भूमिका शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सरकारने सातत्याने करण्याचा प्रयत्न केला. गरीबातल्या गरीबाला घर मिळलं पाहिजे, प्रत्येक गरीब त्याचं जीवन सुखकर झालं पाहिजे यासाठीचा प्रयत्न कसा करता येईल त्यासाठी सातत्याने सरकार म्हणून सरकारने प्रयत्न केला आहे. तुम्ही आणि आम्ही सर्वांनी या सर्व गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. आज देशाला गरज आहे, आज देशाला गरज आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे, एका बाजूला नरेंद्र मोदीजी, त्या नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणारे ही सर्व मंडळी आणि या पंधरा वर्षामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करणारी ही सर्व मंडळी की ज्या मंडळीने राष्ट्रवादीचे असणारे हे सर्व नेते मंडळी की ज्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाच्या घोटाळा आहे, आठशे नऊशे हजारो करोड रुपयाचे घोटाळे यांनी या सर्व भागामध्ये केले, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. यांनी सर्वांनी काय केलं? बाजूचे असणारे पालकमंत्री, आम्ही कोणत्याही कंपन्या अजूनपर्यंत काढल्या नाही, प्रशांतजी कोणती कंपनी अजूनपर्यंत आम्ही काढली नाही, आम्हाला एकच कंपनी माहित आहे आणि ती म्हणजे आम्हाला एकच कंपनी, बस, दुसरी दुसरी कोणती कंपनी नाही. परंतु अडीचशे कंपन्या काढणारे पालकमंत्री या संपूर्ण रायगड जिल्ह्याने पाहिले. ते भ्रष्टाचार करणाऱ्या मंडळींना तुम्ही पुन्हा एकदा ही पुन्हा एकदा तुमच्याकडे मतं मागायला आले. मतं मागण्यासाठी येत असताना हे काय करणार आहेत, त्यांची मानसिकता काय आहे हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. यांची मानसिकता एकच आहे, त्यांना स्वतःला स्वतःचं आयुष्य सुखकर करण्यासाठी जे जे करता येईल ते करायचं आहे. त्यांना सुतारवाडीसारखी अजून एक कोणती तरी वाडी बनवायची असेल म्हणून ते मतदान मागायला आले. कुणाला तरी इथे आता सम्राटच्या वरती ते राहतात, सम्राटच्या इथून त्यांना कदाचित समुद्रामध्ये जाऊन कुठेतरी एखादा बंगला बांधायचा असेल म्हणून हे सर्वजण सत्तेमध्ये आहेत. यांना कुठेतरी राष्ट्रवादी पक्षाला वारसदार हवाय म्हणून ही लोक निवडणूक लढतायत. परंतु या विरोधात श्रीरंग बारणे असतील किंवा आपल्यासारखे सर्वच्या सर्व कार्यकर्ते हे निवडणूक का लढतायत हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं. तुम्हाला आम्हाला सर्वांना कार्यकर्त्यांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आळस झटकून काम करण्याची गरज आहे. कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सर्वांना एक विनंती मी करायला आलो आहे, ही निवडणूक एखाद्या गल्लीमध्ये नगरसेवकाची निवडणूक नाही आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना एक दाखवून द्यायचं आहे. निवडणूक अत्यंत महत्वाची यासाठी आहे की देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. एक चूक तुमची, एक चूक तुमचा एक आळस हा तुम्हाला आणि तुमच्या आयुष्यातील असणाऱ्या पुढच्या पिढीला किती मोठं नुकसान करणार आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हा आळस हा आळस झटकून तुम्हाला आम्हाला सर्वांना एक मिनिट एक काम करायला हवं. प्रत्येकाने त्याच्या असणारा प्रत्येक वेळ, आपल्याकडे पंधरा ते वीस दिवस शिल्लक आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी मी कोण येणार आहे, श्रीरंग बारणे मला सांगायला येतील, तिथे महेंद्र येईल, साटम साहेब आम्हाला सांगायला येतील, प्रशांतजी आम्हाला सांगायला येतील, याची वाट बघायची नाहीये. आजपासून इथून जाताना आपण सर्वांनी एक गोष्ट ठरवली पाहिजे की मला आज रोजच्या रोज रोजच्या रोज मला पन्नास कुटुंबामध्ये जायचं आहे.
पन्नास कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही देशावरती प्रेम करता का? हा साधा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. प्रत्येक माणूस असं सांगेल, होय मी देशावरती प्रेम करतो. देशावरती प्रेम करतो म्हणणारे अनेक मतदार तुम्हाला मिळतील. या प्रत्येकाला एकच गोष्ट सांगायची आहे, जर तुम्ही देशावरती प्रेम करत असाल तर धनुष्य बाणाला मतदान करा. धनुष्य बाणाला मतदान याचा अर्थ माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी ते मतदान आहे. ही मानसिकता तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरापासून सुरुवात करून बाजारात जात असेल तर बाजारामध्ये, ट्रेननी प्रवास करत असेल तर ट्रेनमध्ये प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा असली पाहिजे. शिवसेना भारतीय जनता पार्टीचं निशाणी ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कमळ आहे त्या कमळ निशाणीवरती आणि ज्या ठिकाणी धनुष्य बाण आहे त्या धनुष्य बाणासाठी आपण सर्वांनी मतदान करायला हवं. ही मतदानात कोणाचे किती कोणाशी संबंध आहेत मला माहित नाही. प्रत्येकाचे वेगवेगळे संबंध असू शकतात. गेली अनेक वर्ष अनेक जण सत्तेमध्ये असल्यामध्ये कदाचित तुमचं काम त्यांनी त्यांच्याकडून करून घेतलं असेल, तुम्ही त्यांच्याकडून करून घेतलं असेल, तुमची आणि त्यांची कदाचित नाती गोती सुद्धा असू शकतात, परंतु ही सर्व नाती गोती बाजूला ठेवून काम करण्याची गरज आहे. नाती गोती यासाठी बाजूला ठेवून काम करण्याची गरज आहे. या नात्या गोत्यामध्ये जर तुम्ही अडकून राहिला तर तुम्ही देशाचं नुकसान करणार आहात, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. या एकोणतीस तारखेपर्यंत तुमचं आणि आमचं एकच नातं, तुमचं आणि आमचं एकच नातं, आणि ते म्हणजे महायुतीचं नातं. महायुतीचं नातं म्हणजे देशभक्तीचं नातं. देशासाठी हे सर्वस्व तुम्हाला देशासाठी करायचं आहे. मी अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार, माझ्याकडे एवढ्या गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु त्या सर्व गोष्टी सांगितल्या तर पूर्ण दिवस पुरा पडेल. परंतु हे सर्व सांगत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये एक समान धागा आहे. अनेक जण प्रश्न विचारू शकतात, साडेचार वर्षाच्या या कटुतेनंतर पुन्हा शिवसेना भारतीय जनता पार्टी युती कशासाठी झाली? तर युती फक्त एकच विषयासाठी झाली, जे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला शिकवलं होतं, जे अटलजींनी आम्हाला शिकवलं होतं, जे हिंदुत्व आणि राष्ट्र यासाठी आम्हाला दोघांना मिळून काम करायचं आहे. आज पुन्हा एकदा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उद्धवजींनी त्या एका समान धाग्यासाठी, एका समान तत्वासाठी आता देश अडचणीत आहे. या देशाला अडचणीत आणण्याचं काम हे छप्पन्न वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या राज्यामधले पक्ष एकत्र येऊन ज्या ठिकाणी काम करताय, आम्हाला एक सक्षम नेतृत्व की जे देशासाठी काम करेल, सर्व मान्य असं नेतृत्व जे देशासाठी काम करेल, असं नेतृत्व म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. त्यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा या देशाचं पंतप्रधान यासाठी बनवायचं आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना येणारं जीवन सुखकर घडवण्यासाठी हे एकमेव नेतृत्व काम करू शकतं. आपण सर्वांनी या सर्व गोष्टीचा विचार करण्याची वेळ आहे. तुमच्याकडे दिवस फार कमी आहे. कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून आपण सर्वांनी आपल्या अंगावरचा आळस झटकून टाकायचा आहे. कोणतीही तमा बाळगायची नाही आहे.
माझ्याकडे कोण येईल, मला काय देईल, माझं काय करणार आहे मला माहित नाही. मला काय करायला पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण प्रत्येक घरामध्ये जात असताना इथे महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. महिला वर्ग ज्या पद्धतीने लोकांशी चर्चा करू शकतो, तो घरामध्ये जाऊन तिथल्या असलेल्या स्त्री बरोबर जशा पद्धतीने बोलू शकतो, चुलीपर्यंत जाऊन कानामध्ये सांगण्याची जी पद्धत आहे ही महिलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याचाच तुम्ही फायदा घेतला पाहिजे. काय सांगितलं पाहिजे, मी काय चुकीचं सांगणार नाही. महिलांचा खऱ्या अर्थाने सन्मान जर या देशाच्या पंतप्रधानांनी केलाय हे आपण सांगण्याची गरज आहे. ग्रामीण भागामधील असणाऱ्या प्रत्येक महिलेला धुराचा होणारा त्रास आणि त्या धुराच्या होणाऱ्या त्रासापासून मुक्त करण्याचं काम त्या पाच कोटी महिलांचं जर कोणी केलं असेल तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. महिला गरोदर असताना मोठ्या प्रमाणामध्ये तिचा मृत्यू होतो, हे जाणून घेण्यासाठी एक संवेदना असावी लागते. एखाद्या महिलेचा मृत्यू कशामुळे होतो हा जाणून घेण्याची संवेदना माननीय पंतप्रधानांमध्ये होती आणि त्यांनी असा विचार केला की यासाठी मला काय करता येऊ शकतं आणि त्यांनी ठरवलं की आरोग्याच्या दृष्टिकोनातून ग्रामीण भागामधील असणारी ही महिला ही महिला महिला तिला पोषण आहार योग्य वेळी मिळत नाही आणि त्यामुळे त्या महिलेचा आणि तिच्या गर्भाचा मृत्यू होतो आणि म्हणून त्यासाठी काय करता येऊ शकतं आणि म्हणून त्या महिलेच्या गरोदर असणाऱ्या प्रत्येक त्या मातृशक्तीच्या अकाउंटवरती गरोदर असताना डायरेक्ट सहा हजार रुपये जाण्याची व्यवस्था ज्या सरकारने केली ते सरकार नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीचं सरकार कशा पद्धतीने काम करतं आपण सर्वांनी जाणलं पाहिजे. प्रत्येक महिला जी कामावरती जाते, जी जी महिला काम धंदा करते, समान अधिकार मिळाला पाहिजे, महिलेला समान अधिकार मिळाला पाहिजे असं सगळ्यांना वाटतं, महिलेला सुद्धा वाटतंय. परंतु तिची मातृसंस्था किंवा तिला ज्या वेळेला ती गरोदर असते त्या सर्व व्यवस्थेमध्ये तिला सुट्टी मिळाली पाहिजे, तिला जास्त काळ आराम मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा विचार करणारं सरकार हे फक्त नरेंद्र मोदींचं सरकार आहे. हे महिला म्हणून आपण लोकांपर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे. आपण सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहात. तुमच्या बाबतीमध्ये, महिलांच्या बाबतीमध्ये संवेदनशील कशा पद्धतीने पंतप्रधान असू शकतो, महिलांचा विचार करणार, नोकर वर्गाचा विचार करणार, सर्वसामान्य माणसाचा विचार करणार, सर्वसामान्य माणसाचं हित कशामध्ये आहे हे जाणून घेणार, देशाचं हित कशामध्ये आहे हे जाणून घेणं, अशा प्रकारच्या अशा अनेक विषयाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे त्या विषयांमध्ये हात घालून त्याला खऱ्या अर्थाने विकासाच्या दिशेने नेण्याचं काम माननीय पंतप्रधानांनी केलं. या उलट काँग्रेसने गेल्या पंधरा वर्षामध्ये भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार याच्या व्यतिरिक्त दुसरं काही केलं नाही. आम्हाला आम्हाला या पाच पुढील पाच वर्षासाठी एक चांगलं सरकार आणायचं आहे. नरेंद्र मोदींच्या रूपाने मिळालेलं नेतृत्व आज देशामध्ये नाही तर जगामध्ये आम्हाला मोठं करायचं आहे आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना वेळ देण्याची गरज आहे. ही वेळ यासाठी दिली पाहिजे. आमच्या समोर राष्ट्रवादी पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची उधळण करेल, धनशक्तीच्या विरुद्ध असणारी ही सर्वात मोठी लढाई आहे आणि या लढाईमध्ये तुमच्या आमच्या सर्वांचं असणारं सर्वस्व सर्वस्व पणाला लागले आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जास्तीचा वेळ देण्याची गरज आहे. तुम्ही आणि आम्ही सर्वांनी लोकांना सांगितलं पाहिजे, तुटपुंज्या पैशामध्ये आपण आपलं इमान विकायचं आहे का? तुमचं आणि आमचं सर्वांचं भविष्य पैशामुळे आपण विकायचं आहे का? एखादा व्यक्ती आपल्याकडे पैसे घेऊन येईल आणि पैसे घेऊन आल्यानंतर आपल्याला पाच वर्षासाठी खरेदी करेल, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना परवडणार नाही. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी घरोघर जाऊन प्रचार करण्याची गरज आहे आणि समोरच्यांना प्रचार करताना त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची गरज आहे. भारत माता की जय हा एकमेव मंत्र जो उराशी बाळगून जो उराशी बाळगून आज स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळापासून ज्या स्वातंत्र्यवीरांनी तेव्हापासून आजपर्यंत या देशासाठी सर्वस्व अर्पण केलं, तीच तीच त्यागाची आणि आपल्या समर्पणाची असणारी जी आपल्याकडे आपल्याला ती संधी प्राप्त झाली आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना ही संधी प्राप्त झाली आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये हे देशाचं भविष्य उज्ज्वल करण्याची जी संधी आहे ही एकोणतीस तारखेला प्राप्त झाली आहे आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी आपला जास्तीत जास्त वेळ या प्रचारामध्ये देणं अत्यंत गरजेचं आहे. तिथून जाताना या मेळाव्याच्या नंतर आपण सर्वांनी हे भाषण ऐकून फक्त जाऊ नका. या भाषणाच्या पाठीमागे असणारी माझी असणारी मानसिकता, माझं असणार मी ज्या या भाषणाच्या माध्यमातून तुम्हाला जे कळकळीने सांगतोय ते जाणून घेऊन आपण सर्वांनी जास्तीत जास्त वेळ या सर्व विषयासाठी देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे तुमच्यापैकी प्रत्येक जण हा पन्नास घरामध्ये रोज जाईल, जाल का नाही? पन्नास घरामध्ये जा, इथे जात नाहीत, महिला जातील, तुम्ही जाणार का नाही? पन्नास घरामध्ये जा, पन्नास घराची बेल वाजवा, पन्नास घरामध्ये प्रत्येकाला जोपर्यंत सांगत नाही की धनुष्यबाणाला मतदान करणार, जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करा की धनुष्यबाणाला मतदान का ते सांगण्याचा प्रयत्न करा. पत्रकारांना सांगण्याचा प्रयत्न करा. लोकशाहीचा चौथा चौथा स्तंभ म्हणून आपल्याला ओळखलं जात आहे, त्यामुळे चुकीची बातमी कुठेही देऊ नका. खऱ्या अर्थाने देशभक्ती आणि देशासाठी हे मतदान आहे हे पटवून पत्रकारांना सुद्धा देण्याची जबाबदारी तुमची.